चमेलीचा दबलेला आवाज, विझलेला चेहरा, निस्तेज डोळे. असे वाटत होते की ती महिन्यांपासून अंथरुणावर पडून आहे. मी तिला औषध पाण्यासाठी काही रुपये दिले. घरी परत येऊन मी कोमलला सर्व सांगितले. कोमलनेही संध्याकाळी तिला भेटायला जाण्याचा निर्णय घेतला. कशी आहे तब्येत? दारात शिरताच कोमलने विचारले. थोडा ताप आला होता मॅडमजी. ती उठू इच्छित होती, पण कोमलने तिला थांबवले. हे काय आहे? बाटली हातात घेऊन कोमल म्हणाली. हे औषध कोणी आणून दिले? उषाने. उषा तिची शेजारीण होती. डॉक्टरांना दाखवले नाही? मग असेच औषध घेते आहेस? ती काहीच बोलली नाही. थोडा वेळ खाली वाकलेली राहिली आणि अचानक ओक्साबोक्सी रडू लागली. चमेली, काय झालं? का रडते आहेस? कोमललाही क्षणभर गहिवरून आले. मॅडमजी, आपली गाय. तिचा गळा दाटून आला. काय झालं गाईला? कोमलला वाटले की गाय मेली आहे. तिने इकडे तिकडे पाहिले. गाय दिसली नाही. मीनाच्या बापूने गाय विकून टाकली, असे म्हणून ती रडू लागली. बरं झालं, कटकट टळली. पण आमच्या इज्जतीचे काय होईल? बिरादरी काय म्हणेल? मुलीचं लग्न कसं होणार? मुलाकडचे लोक दारात रिकामी खुंटी पाहतील तर आमच्यावर थुंकतील. कसं तोंड दाखवणार त्यांना? हे सगळं बकवास आहे. जात, बिरादरी, परंपरा, रूढी हे खायला देणार आहेत का? हे सगळं ढोंग आहे. आपल्या मुलीला शिकव. तिला स्वतःच्या पायावर उभी कर. एक काय, हजार मुलं तुझ्या मुलीचा हात मागतील. कोमलच्या बोलण्याचा चमेलीवर परिणाम झाला. तिने आपले अश्रू पुसले. खोलीत ठेवलेल्या कंदिलाची ज्योत अधूनमधून तेज होत होती तर कधी मंद. बहुतेक तेल कमी झाले असावे. तिथे स्मशान शांतता पसरली होती. रात्रीचे दहा वाजले होते. कोर्टातून परत आल्यावर कळून आले की कोमल संध्याकाळपासून गेली आहे आणि अजून परतली नाही. रामूला विचारले असता त्याने सांगितले की ती चमेलीकडे गेली आहे. मी रामूवर रागावलो. इतक्या रात्री एकटी स्त्री गेली आहे, जाऊन तपास करू शकत नव्हतास? उगाच वेळ वाया घालवण्याऐवजी मी स्वतः चमेलीच्या घरी गेलो. मला पाहताच कोमलच्या जीवात जीव आला. ती खूप घाबरलेली होती. तू आलास? तुझ्या चेहऱ्यावर हवा का उडत आहे? सगळे ठीक आहे ना? चमेली कशी आहे? मी चमेलीजवळ गेलो. कोमल काही बोलण्याआधीच चमेलीच्या थांबणाऱ्या हिचक्या सत्य सांगत होत्या. बेपरदा होण्याची वेदना ती सहन करू शकली नाही. कोमल भरल्या स्वरात म्हणाली. कंदील विझून गेला होता. चमेलीचे या प्रकारे निघून जाणे आम्हा दोघांनाही दुःखी करून गेले. त्या रात्री मला झोप लागली नाही. मी कूस बदलत चमेलीच्या मुलांच्या भविष्याबद्दल विचार करत राहिलो. माझ्या शेजारी झोपलेल्या कोमलची मनस्थितीही जवळपास तशीच होती. खूप विचार केल्यानंतर मी माझ्या मनातील गोष्ट कोमलला सांगितली. तू माझ्या मनातील गोष्ट सांगितलीस, कोमल आनंदाने म्हणाली. शुभ कामात उशीर कशाला? चल मोहनशी बोलूया. कोमलने माझ्या प्रस्तावाला सहमती दर्शविली. दुसऱ्या दिवशी मी कोमलसोबत चमेलीच्या घरी पोचलो. मीनाला तुम्ही सांभाळणार?
मोहन जरा आश्चर्याने म्हणाला. हो, तिला शिकवून स्वावलंबी बनवीन, कोमल म्हणाली. मुलगी तुमच्या हातात सोपवून काय बिरादरीत नांगडा व्हायचं आहे? मोहनच्या चेहऱ्यावर विचित्र भाव आले. यात नांगडे होण्याची काय गोष्ट आहे? मी आश्चर्याने मोहनकडे पाहिले. कसं नाही, मुलगी जात आहे, काहीही करू शकते. मोहन इतका पतित असू शकतो याचा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. आपल्या मुलीबद्दल इतके गलिच्छ विचार. माझे मन खिन्न झाले. मी लगेच कोमलला घेऊन परत आलो. कोमलनेही मग मीनाला दत्तक घेण्याचा विचार मनातून काढून टाकला. दुसऱ्या दिवशी मोहन माझ्याकडे आला. मी त्याला फाटकावरूनच परत पाठवू इच्छित होतो. तो म्हणाला, तुम्ही लोक मीनाला घेऊन जाऊ शकता. त्याच्या या बोलण्यावर मी त्याला आत बोलावले. फक्त अट एकच आहे, पाच हजार रुपये मला द्यावे लागतील. एक गलिच्छ हास्य त्याच्या ओठांवर पसरले. अशा नीच माणसाला लगेच धक्के मारून बाहेर काढावे असे वाटले, पण मी शांत राहिलो. त्याला जायला सांगितले आणि तो निघून गेला. काही दिवसांनी मीना माझ्याकडे आली. तिचा चेहरा असा झाला होता जणू खेळणारे फूल वेळेआधीच कोणीतरी चिरडून टाकले आहे. माझे हृदय द्रवले. विचारले असता तिने सांगितले, बापू आम्हाला भावा बहिणींना नेहमी मारतात, नीट जेवण देत नाहीत. तिचे डोळे पाण्याने भरले. तू काळजी करू नकोस. मोहन आला तर मी त्याला समजावीन. बापूच्या नावावर ती जरा अडखळली, तरीही माझ्या आश्वासनावर की काही होणार नाही ती थांबली. संध्याकाळच्या वेळी मी कोर्टातून येऊन कपडे बदलत होतो, तेव्हा फाटकावर काही लोकांची गर्दी जमलेली दिसली. ते लोक जोरजोरात फाटक वाजवत होते. अशुभ गोष्टीच्या कल्पनेने मी थरारलो. वकील साहेब, फाटक उघडा, एकजण रागाने म्हणाला. तुम्हाला काय हवे आहे? तोपर्यंत कोमलही आली होती. मी तिला आतच राहण्याचा इशारा केला. तुम्ही मीनाला पळवून आणले आहे, गर्दीतून आवाज आला. नाही, ती स्वतः आली आहे, ते मोठ्या आवाजात बोलू लागले. मग इतर लोकही जोरजोरात फाटक आपटू लागले. ते फाटक उघडण्यासाठी मजबूर करत होते. हरून मी उघडले. जे होईल ते बघू. समोर नरेश, भोला आणि मोहन उभे होते. हे सर्व तिचे शेजारी होते. आमच्या बिरादरीची मुलगी दुसऱ्या बिरादरीमध्ये वाढेल, नरेश रागाने म्हणाला. यात हरकत काय आहे? माझे उत्तर होते. काय आम्ही इतके कमी पडलो की आमच्या बिरादरीची मुलगीलाही पाळू शकत नाही? ही आमच्यासाठी बुडून मरण्याची गोष्ट आहे. का रे बंधूंनो? भोलाच्या उत्तेजित बोलण्याला सगळ्यांनी सहमती दर्शविली. मीनाला घेऊन निरर्थक त्रास ओढवून घेण्याऐवजी हे संकट टाळणेच मला तर्कसंगत वाटले. सगळे जाऊ लागले. मोहन मीनाला असा खेचत होता जसा कसाई दोरीला खेचतो. ती मोठ्या आवाजात रडत होती. आम्ही दोघे विवश होतो, कोमल आणि मी. आम्ही आमच्या खोलीत आलो. माझे मन विषादाने भरले होते. यांपैकी कोणीही चमेलीच्या मुलांना मदत करणार नाही. केवळ जात अभिमानामुळे ते असे करत आहेत. हा कसला न्याय आहे ज्यात एक निर्दोष मुलगी भरडली जात आहे? द्वेष माझ्यावर असू शकतो, पण त्या धर्मावर का जो मानव हिताशी जोडलेला आहे? मीना आणि पुरुषसत्ताक समाज.
अनेक वर्षे उलटून गेली. यावेळी जी मोलकरीण कामावर ठेवली होती ती वेळेची खूप पक्की होती. वेळेवर यायची, वेळेवर जायची. तिच्या या गुणाचे माझ्या सुनेने कौतुक केले तेव्हा माझ्या आठवणींच्या पटलावर अचानक चमेलीचा चेहरा उमटला. साहेबजी, दार बंद करून घ्या, भांडी घासून झाली आहेत, असे म्हणून ती माझ्यासमोरून जाताच माझ्या तोंडून अचानक मीना असे शब्द निघाले. मीना तिच्या वयापेक्षा जास्त दिसत होती. जबाबदाऱ्यांनी तिला वेळेआधीच म्हातारी केले होते. तिची रिकामी मांग पाहून तर मला आणखी वेदना झाली. ही तीच मीना आहे जिचे सुवर्ण भविष्याचे स्वप्न मी आणि कोमलने पाहिले होते, यावर विश्वास बसत नव्हता. मी दीर्घ श्वास घेतला. साहेबजी, मी तर तुम्हाला ओळखले होते, ती जरा हसून म्हणाली. मग बोललीस का नाहीस? माझ्या स्वरात थोडा नाराजीचा सूर होता. तसेच हिंमत झाली नाही. ती पुढे सांगू लागली, बापू दारूच्या नशेत गाडीखाली चिरडले गेले. तेव्हापासून मी लहान भावा बहिणींच्या पोटासाठी भांडी घासायला लागले. मोठा भाऊ होता, त्याला शेजारच्या लोकांनी गांजाचे व्यसन लावले. तो दिवसभर नशेत एका कोपऱ्यात पडून असायचा. हळूहळू त्याचे शरीर पोषणाअभावी गळू लागले आणि एक दिवस तोही बापूंसारखा गेला. घरात कोणी पुरुष न राहिल्यामुळे शेजारच्या लोकांनी आम्हाला जमिनीवरूनही बेदखल केले. एके दिवशी, असे बोलून ती शून्यात पाहू लागली. मी तिचे मौन तोडले. काय झाले? तिच्या डोळ्यात पाणी तरारले. भरल्या गळ्याने ती म्हणाली, नरेशचा मुलगा राजू माझ्या इज्जतीवर उतरला होता. तुझ्या बहिणींचे काय झाले? छोटी वाली तर आजारपणात मेली, मधली कुणासोबत तरी पळून गेली, माझ्या खालची एक राहिली. असे बोलून तिने काहीतरी लपवण्याचा प्रयत्न केला. मी तिला संकोच न बाळगता बोलण्यासाठी प्रोत्साहित केले. ती बाजूच्या साहेबांसोबत कुठेतरी निघून गेली. कुठे? साहेबजी, त्यांची दुसऱ्या ठिकाणी बदली झाली तिथेच. तू तिला जाऊ का दिलंस? तरुण मुलगी आहे. काय करणार साहेब, ती येण्यास तयारच नव्हती. खूप समजावले. ती म्हणाली, साहेबांसोबत राहीन तर दोन वेळचे जेवण आणि कपडे मिळत राहतील. साहेबांच्या पत्नीने आक्षेप घेतला नाही. मला जरा आश्चर्य वाटले. कशा घेतील? साहेब त्यांना वेळोवेळी मारहाण करायचे. त्या दबलेल्या, घाबरलेल्या असायच्या. त्यांना त्यांची खूप भीती वाटायची. एकदा तर साहेबांनी त्यांना सोडून देण्याची धमकी दिली. मेमसाहेब रडू लागल्या. मी विचार करू लागलो, पुरुषाचे पाठबळ स्त्रीसाठी खरोखरच आवश्यक आहे का? पुरुषाशिवाय एकटी स्त्री समाजाच्या कुदृष्टीपासून स्वतःला वाचवू शकत नाही का? ती बोलत राहिली, साहेबजी, आम्ही तर अशिक्षित आहोत, जाहील आहोत, पण ते साहेब तर सुशिक्षित आहेत. त्यांची मेमसाहेबही शिकलेली आहे. त्या का नाही त्यांचा प्रतिकार करत? का सहन करतात त्यांचा जुलूम? एका अशिक्षित पण समजूतदार मीनाच्या या बोलण्याने मला असे वाटले की कोणीतरी माझ्या संपूर्ण शरीराला धक्का दिला आहे. माझ्या डोक्यावर असंख्य हातोडे बरसू लागले. या कटू सत्यापासून मी अनभिज्ञ होतो. माझी जीभ तालूला चिकटून गेली. काय उत्तर देऊ? हेच की आपले सर्व ज्ञान केवळ पुस्तकांपर्यंतच मर्यादित आहे. आपली आधुनिकता म्हणजे फक्त एक सोंग आहे. खरे आयुष्यात प्रत्येक पुरुष मोहन आहे आणि प्रत्येक स्त्री चमेली.